मित्रो नमस्कार. आज आपण आलोय सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या मणेराजुरी या गावात. तुम्ही अनेकांनी ज्या बैलाला भरभरून प्रेम दिलं तो बैल इथेच आहे आणि त्या बैलाचे आणि मालकाचं जे प्रेम आहे, त्यांचा जो एकमेकांमधला लळा आहे, अतूट विश्वासाचं जे नातं आहे, लहान मुलं त्याच्याजवळ जाऊन उड्या मारतात, खेळतात, त्याच्या अंगावर बसतात. विशेष म्हणजे तो बैल मालकाकडे हट्ट करतो, मलाच अवताला झोपा, मलाच तिथं बांधा, मीच गाडी ओढणार आहे. हा मालकाकडे हट्ट करतो मित्रांनो. आणि तो इतका प्राण्यांमधला गोड हट्ट सोशल मीडियाने खूप अक्षरशः डोक्यावर घेतलं, ते खूप व्हायरल झालं, अनेक लोकांपर्यंत पोहोचलं. म्हणजे खूप कौतुकास्पद आहे. एखाद्या प्राण्याला जर जीव लावला तर ते माणसापेक्षाही जास्त प्रेम करतं, हे आपण या बैलाच्या रूपाने बघितलं. त्या बैलाचं नाव आहे हरण्या. आणि ज्या बैलाचं पालन पोषण करतात, त्याचे सगळे लाड पुरवतात, ते मालकही आपल्यासोबत आहेत. किरणजी नमस्कार.
नमस्कार.
एकदा तुमच्याबद्दल सांगा ना, नाव.
माझं नाव किरण दिलीप पवार आहे. मी मूळचा मनेराजुरीचाच आहे, इथला रहिवासी.
इथलं शेती वगैरे?
हां, शेती आहे माझी भरपूर. वडिलोपार्जित माझा नाद म्हणजे बैलांचाच होता पहिल्यापासून.
बैला
लहानपणी वडील पहिल्यापासून शर्यतीचा नाद होताच. मग वडील मिलिटरीत भरती झाले. नंतर रिटायर झाल्यानंतर मग ते छंद होता ना पहिल्यापासून, बाबा आमचा एक बैल पळायचा. मग आम्ही एक स्वतःचा बैल एक तयार केला पळवायला.
तयार
तो आम्ही पळवला, मोठ्या मोठ्या मैदानात पळवला, छान पळाला तो पण. तेव्हापासून जो नाद सुरू झाला आम्हाला, तो सुरूच झाला.
तो सुरू झाला. मी तुम्हाला सगळ्यात पहिला मुद्दा, जो हट्ट करताना जो बैल जो तुम्ही व्हिडिओ टाकला होता तो खूप व्हायरल झाला. मला वाटतं त्याच व्हिडिओमुळे सगळीकडे व्हायरल झाला.
हो हो हो, सगळीकडे व्हायरल झालं.
काय किस्सा होता नेमका तो?
त्याला मी घेऊन रानात गेलतो, असंच सहज नेलता फिरवायसाठी.
हम्म
मग थोडा मोकळा सोडला, म्हणजे काय करतोय बघायसाठी.
हम्म
मोकळा सोडल्यानंतर तो उड्या मारायला आला. उड्या मारायला आला, मग म्हणलं आता घरी जायचं, म्हणलं हरण्या चल घरात जाऊया. तर तो नाही म्हणाला घरात जायला. मी जातो म्हणलं तरी मला पण येऊन देना घरात येतो.
त्याची काय भाषा होती ती एकदा?
तो नाहीच म्हणायचा. मी म्हणलं हरण्या चल की रे घरात जाऊया, उशीर झालाय, 6 वाजले होते, मला वाटते संध्याकाळचे 6 वाजले असतील.
हा हा
हरण्या चल की घरी जायचं आहे.
हा
तो अक्षरशः नाही म्हणायचा, उड्या मारायचा. मी यायला आलो घरी की माझ्या पुढे आडवा यायचा, उड्या मारायचा, थांब म्हणायचा इथेच, मला खेळायचं आहे अजून, येऊनच देणार तुम्हाला घराकडे.
6 साडेसहाच्या दरम्यान.
हा
हा, म्हणजे तुमच्या गोष्ट लक्षात आली का, ते 6 साडेसहाचं वातावरण असतं की कुठल्याही माणसाला जरा फ्रेश वाटतं त्यावेळी, बाबा सावली थोडी पडलेली असते, ऊन कमी झालेलं असते, त्यावेळी तो प्राण्यांचाही मूड आणि त्या केलेला मालकाकडे खूप अप्रतिम ही गोष्ट. तुम्ही या बैलाला म्हणजे आता हा रनिंगला खूप चांगला पळतो या परिसरामध्ये, या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
हा वैशिष्ट्य याचं म्हणजे कसं, हा म्हणजे माणसांना जास्त लपवत आहे. हा कोणालाही मारत नाही. शर्यतीमध्ये गेला तर तो स्वतःलाही इजा करून घेत नाही आणि दुसऱ्या कोणालाही इजा करायसारखा असा पळत नाही.
हम्म त्याच्याजवळ लहान मुलं सुद्धा आपण खेळताना
हो, आमचा आता हा मुलगा लहान मुल कधीही जातो त्याला एनी टाइम, आम्ही असू दे जवळ नसू दे, कधी हा गेला की तो डायरेक्ट खाली बसतो आणि याला बस म्हणतो, हा अंगावरती बस म्हणतो, मान सुद्धा उचलत नाही हा गेला की, मान ठेवून बसतो.
हा जवळ. आता जर त्याला बोलव म्हटलं तर येईल का तो आपल्याला?
हो येणार ना.
बोलव त्याला, काय त्याचं नाव म्हणलं? शौर्य.
शौर्य,
एकदा बोलव बघू शौर्य.
शौर्य हरण्याला घेऊन ये जा आपल्या, जा
कार्यकर्ता ऍक्टिव्ह आहे.
<laughs> इकडून जा मागणं,
<laughs> जा घेऊन ये जा. नाही असू दे ना, काय अडचण आहे, जा घेऊन.
ये म्हणा ना,
बघू आपण ते. म्हणजे काय ना, हे नैसर्गिकपणा जो आहे ना तो अतिशय मित्रांनो माणसाच्या काळजाला हात घालतो.
बोलो ये म्हणा, जा धरून आण तिथून, आण धरून, धर की, घेऊन ये, घेऊन ये इकडं, घेऊन ये, ये
त्याला पण भीती असतं म्हणते
हरणे घे.
मित्रांनो. म्हणजे आता त्या मुलाचं धाडस पण बघा, तो त्याच्यापर्यंत जातोय. अनेक जनावर असे असतात की म्हणजे ते लहान मुलांना किंवा इव्हन मोठ्या माणसांना ते जवळ येऊ देत नाहीत, पण त्या लहान मुलाचं धाडस पण बघा, तो विश्वासाने त्याच्या जवळ जातोय आणि त्या बैलाला घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे खूप कौतुकास्पद आहे. असं माणसाचं आणि प्राण्यांच्या नात्याची अनेक उदाहरणं आहेत, त्यापैकी हे एक आहे मित्रांनो. म्हणजे तो लहान मुलगा जसं त्या बैलाला सांगेल तसं तो येतो बघा, त्याला आता घेऊन येतोय तो अक्षरशः.
हा चोळ त्याला, चोळ जरा, चोळ की, हा डोक्यात चोळ,
तर बघा त्यानं ते तोच त्याला हात लावायला स्पर्श करायला जवळ गेला, तो पण मान खाली करतोय. हे अतूट नातं आहे, लक्षात घ्या, अतूट नातं आहे.
ये इकडे शौर्य.
तुम्ही पहिल्यांदा कधी बैलगाडी पळवायचा विचार केला होता?
ज्यावेळी मी लहान होतो ना, मला वाटते मी 5वी 6वीला असेल, ते आमचा छोटा खोंड म्हणजे घरचा आम्ही तयार केला होता.
हा हा,
त्यावेळी गणपतीचे मैदान असायचे आमच्याकडे, गणपतीचे म्हणजे त्यावेळी मैदान शर्यती असायच्या, त्यावेळेला आमचा तो खोंड पळवला होता आम्ही सुरुवातीला.
सुरुवातीला
हा मग तो इतका पळाला ना, पहिला नंबर काढला होता त्याने. त्यावेळी आम्हाला तो छंद लागला पळवायचा, तेव्हापासून लागला.
शाळा कॉलेज सगळं सोडून दिलं.
<laughs> परत मग ते दुर्लक्ष झालं ना तिकडे, 12वी पर्यंत झाले.
तुमचं शिक्षण 12वी पर्यंत ना, त्याच्यानंतर तुम्ही तिकडे काय पाहिलंच नाही.
नाही नाही नाही
पण आपण पण वडील तुमच्या आर्मीत आहेत बाबा, त्यांच्यासारखं आपण पण भरती करावं वाटलं नाही का?
नाही, आर्मीला तसा ट्राय केला मी भरपूर, 2-3 वेळा गेलतो आर्मीला.
बर.
मग किरकोळ किरकोळ करणार कसं झालं आता, म्हणजे मुलं पण भरपूर येतात ना आर्मीला, मग किरकोळ करणार काय तर असे ते काढायचे.
हो हो हो,
मग 2-3 वेळा ट्राय केल्यानंतर परत म्हणलं नाही जायलाच नको त्यात, म्हणली आपली शेती भरपूर आहे आणि आपला व्यवसाय आहे हा,
त्याच्या शेती भरपूर आहे.
तुमचा शेतीला म्हणजे दूध, कोंबड्या वगैरे असं काय व्यवसाय?
हा, दुग्ध व्यवसाय आहे ना आमचा. जर्शी गाई आहेत, एक 5-6 जर्शी गाई आहेत.
किती जर्शी गाय आहेत?
मग आम्ही पिल्लं पण त्यांचे तयार केले गायींचे, वासरे वगैरे हा.
वासरं वगैरे, पाडी वगैरे. तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणला की तुम्ही गिर गाय आणि काहीतरी असं कॉकटेल का?
हा, कॉकटेल मी जर्शी गायला एक गिरचं सिमेंट भरवलं होतं, त्याच्यामध्ये हे केलंय मी, म्हणजे क्रॉस ब्रीड तयार केलंय गिरचं.
हा हा, ब्रीड तयार केलं. मग त्याचा दुधाचा काय जास्त फायदा आहे त्याचा?
गिरमध्ये कसं होतंय, गिर गाईचं कसं दूध खाण्यासाठी पण चांगलं असतं ना.
गिर गायचं
हा, पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून. हा हा. रोजचं दूध किती जातं मग
आता माझं रोजचं दूध जवळजवळ 80 लिटर जातं.
रोज?
डेली.
आता तुम्ही म्हणजे खरं सांगू तुम्हाला, खिलार हा जनावर सांभाळणं म्हणजे तसं काही फार टफ नाही, पण त्याची बेसिक बेसिक गोष्टीची फार काळजी आहे मित्रांनो. काजळी खिलार असू द्या, धनगर खिलार असू द्या, कपिला खिलार असू द्या, कोसा खिलार असू द्या, म्हणजे आता ह्या आपल्या सगळ्या वातावरणाला कुठला खिलार भारी हो?
हा धनगर खिलारच एक नंबर असतो आमच्या वातावरणात.
सगळ्यात भारी.
हा, आमच्या इकडे शर्यत कसे असतात, माराणा असतात ना, त्यामुळे धनगर खिलार कसा असतो, काटक असतो.
हा हा, काटक धनगर खिलार. तुम्ही ज्यावेळी शाळा सोडली होती त्यावेळच्या काय आठवते का गोष्टी बाबांनो? आपण आपल्या बरोबरची मुलं बाबांनो दुसरा काय व्यवसाय करत असतील किंवा भरती झाली, आपण इकडे येऊन असं काहीतरी बैलगाडीचा नाद जपतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रभर आपण व्हायरल, असं काही वाटलं होतं का त्यावेळी?
नाही, त्यावेळी काहीच वाटलं नाही असं बाबा एवढं, म्हणजे आज ह्याच्या अगोदर कधी वाटलं नाही बाबा आपण एवढं महाराष्ट्रभर बाहेर होऊ असे हो.
हा
मी छंद म्हणून कसं इंस्टाग्राम असे सहज वापरत होतो, छंद म्हणून मी फक्त बघायसाठी व्हिडिओ टाकला होता.
हा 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 हा.
लोकांनी इतका प्रतिसाद दिला त्या छंदाला माझ्या की मला आता ते हे झालंय, म्हणजे छंद लागलाय तर आपण आणि काहीतरी करावं आपण लोकांना दावायसाठी.
तुम्हाला ह्या सगळ्या जनावर, शेती ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय आवडतंय का? म्हणजे ह्यातच रमताय?
ह्यातच जनावरातच माझी जास्त आवड आहे माझी, जनावरांना त्यांच्यासोबत बोलणे, त्यांना काय पाहिजे काय नको, त्यांची भाषा समजून घेणे.
हा हा. जनावरांची भाषा काय आहे नेमकी? म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष या शेती आणि या सगळ्या विषयात राहताय, म्हणजे कुठलेही जनावर असू द्या, त्याची भाषा काय असते? ओरडणं, रागावणं, आता जनावर रडतात पण तुम्हाला माहिती आहे, काय नेमकं जरा म्हणजे जनावरांचं आणि माणसाच्या नात्याबद्दल, म्हणजे एकूण शेतकरी आणि जनावरांचं नातं अशा अर्थात
हो हो हो. जनावरांचं शेतकऱ्यांना आता म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांना जे पाहिजे काय अपेक्षित आहे हे आपल्याला कळणं गरजेचं असते जास्त. बाबा त्यांच्या अपेक्षा काय आहेत, बाबा आता त्याला बाबा ताण लागली असेल का, किंवा त्याला वैरण खायची असेल का, किंवा त्याला अजून काय हवं आहे का, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे जास्त.
म्हणजे कसं?
आपण कसं जनावरांना शक्यतो करून बांधून ठेवतो जास्त करून, क्वचित जनावर क्वचितच एखादं म्हणजे मोकळं सोडत असेल.
बरोबर बरोबर. मुक्त गोट्याचा खूप फायदा आहे ना.
हा, मुक्त गोठ्याचा खूप फायदा आहे.
आता पण हा जो बैल आहे मित्रांनो हरण्या आणि त्यांची इतर जनावर हे मुक्त गोट्यात आहेत. मी तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो की आता माझी पण जनावर आहेत, कपिला खिलार, धनगर खिलार. मुक्त गोट्याचा जो फायदा आहे किंवा त्या जनावरांचं जे शरीर सुदृढ राहतं म्हणतो आपण, फिरून इकडे तिकडे वैरण पालापाचोळ हे खाऊ, त्या जनावरांच्या दूधवाढीला पण चांगला आहे, त्याची तब्येत पण चांगली राहते. म्हणजे त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली.
हा द्राक्षेसाठी खूप फेमस भाग आहे.
हो, द्राक्षासाठी आमच्या इकडे फेमस आहे.
आहे काय 2-4 एकर द्राक्ष आहे तुमची?
<laughs> हो, आहेत ना. पहिला होती 1-2 एकर.
द्राक्ष किती पहिलं होते द्राक्ष?
हा.
म्हणजे आता ह्या भागात द्राक्ष पिकते म्हणून एक सहज बोलता बोलता प्रश्न, का ह्या मातीत वैशिष्ट्य आहे का असं बाबा इथं द्राक्ष अशा कारणाने सगळ्यात जास्त द्राक्ष इथे पिकतात माझ्या माहितीनुसार.
होय होय होय. पहिल्यापासून कसं द्राक्षाची छंद म्हणजे तासगाव तालुक्यात ना मदरगाव ना कृषीप्रधान देश असल्यामुळे ना ही गावच तसं आहे. याच्यामध्ये द्राक्ष जास्त करून शक्यतो करून मोकळं रान जास्त नाही, द्राक्ष बागेचं रान जास्त आहे.
द्राक्ष बागायती सर्वात जास्त लोक आहेत.
सर्वात जास्त, सर्वात जास्त.
बैलाला तुम्ही पळायचा सराव वगैरे कसा देता हो?
सराव वगैरे म्हणजे कसं आता आज बाबा आता 3 दिवसांनी पळवायचं आहे.
हां.
आज एक 4-5 किलोमीटर चालवून आणणे, म्हणजे असा फ्रेश करणे त्याला, 2 दिवस विश्रांती देणे.
आणि त्याचं खाद्य
खाद्य सकाळ संध्याकाळी 2 टाइम चारतो त्याला, भरडा 2 टाइम असतो.
खुराकमध्ये का भरड्यात काय काय?
त्यामध्ये सातू, हरभरा, बाजरी, मटकी.
मित्रांनो बघा, सातू हरभरा हे जे आहे म्हणजे हे पौष्टिकच आहे. म्हणजे माणसानं खाल्लं, जनावरांना खाल्लं आणि तेवढंच आपुलकीनं ते जनावरालाही घालतं, ते खूप कौतुकास्पद आहे. 2 टाइम घालताल ते.
हो,
ओके. आणि त्याचा बेसिक व्यायाम वगैरे.
व्यायाम वगैरे.
ह्याला अवताला पण झोपता?
अवताला झोपायला लागतं थोडं, कारण कसं होतंय ते पळल्यानंतर ना त्याच्या ज्या ह्या शिरा आहेत त्या आवळून धरल्या असतात, मग थोडा अवताल झोपल्यानंतर ना.
हे कळणं फार महत्वाचं आहे. ग्रामीण भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बैलाच्या फिटनेसबद्दल, बैलाच्या शरीरयष्टीबद्दल ही बारीक जाण जी किरण पवारांकडे आहे अशी असणं फार महत्वाचं.
हा,
नाहीतर अनेक शेतकऱ्यांचं कसं असतं की जनावर खूप असतात पण त्याची हेल्थ, जनावरांच्या सुदृढ शरीराबद्दल ही समज असायला पाहिजे. त्याला वैरण पाणी वेळेवर करणं किंवा त्याचं माइंड फ्रेश राहिलं पाहिजे. तुम्हाला ते का जनावरांना पण ट्रेस येतो मित्रांनो एकाच ठिकाणी बांधून बांधून जनावरांना ट्रेस येणं पण मुक्त गोठा फार महत्वाचा आहे.
मुक्त गोठा फार महत्वाचा आहे.
तुम्ही साधा माणसाचं उदाहरण घ्या, माणूस जर 4 ठिकाणी फिरला फ्रेश राहतो, सेम जनावरांचा आहे. जनावरांचं शरीर सुदृढ ठेवायचं असेल तर मुक्त गोट्याला प्राधान्य दिलंच पाहिजे. काय मत आहे तुमचं?
हो, बरोबर आहे. मुक्त गोठा हा पाहिजे जनावरांना,
कारण त्याच्याशिवाय त्यांचं शरीर चांगलं राहणार नाही, फिटनेस राहणार, मन मोकळं राहतं ना माणसाचं, फ्रेश राहतं जरा.
मन मोकळं राहतं.
तुमचं दैनंदिन रुटीन कसं असतं मग?
सकाळी उठणे, यांचं आवरणे, शेण वगैरे धारा काढणे, परत हरण्याचं भरडं चारणे, ह्याला बाबा आज अवताला आणायचं असेल तर अवताला आणणे, किंवा आज बाबा फिरवून आणायचं तर फिरवून आणणे, हे सकाळचं असतं.
हां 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 हां.
परत पाणी पाजणे, ऊन असेल तर मग आत गोट्यात नेऊन बांधणे, नाही तर मग असा मुक्त गोट्यातच असतो हा.
लोकांच्या प्रतिक्रिया येतात का इंस्टावर?
हो, भरपूर येतात लोकांच्या प्रतिक्रिया.
काय म्हणतात लोक?
हरण्याचे व्हिडिओ अजून टाका, रोज टाका म्हणतात. पण कसं होतं कामाच्या व्यापामुळे जास्त करून टाकणं होत नाही मला. पण ते हरण्याचे म्हणजे जे फॅन्स आहेत ते म्हणतात रोज हरण्याचे 2-3 व्हिडिओ तर टाकाच म्हणतात.
मित्रांनो, जो नैसर्गिकपणा असतो ना, जो सरळ साधेपणा, ज्याला सिंपल सोबर असं म्हणतो आपण, तो माणसाच्या काळजाला हात घालतो. त्यांच्या व्हिडिओमध्ये कुठली एडिटिंग नाही मित्रांनो, कुठलं हॅशटॅग असं काही नाही. पण जो नैसर्गिकपणा आहे, ज्या मालकाचा आणि ज्या ज्या बैलाचं अतूट नातं आहे, म्हणजे सेल्फी काढायचा आपल्याला म्हटलं तरी तो हरण्या बैल जवळ येतो मित्रांनो. हरण्या आपल्याला व्हिडिओ काढायचा म्हटलं तरी तो जवळ येतो. म्हणजे हे खूप कौतुकास्पद आहे. आणि म्हणजे ते व्हिडिओ व्हायरल होण्याच्या पाठीमागचं मुख्य कारण हेच आहे, नैसर्गिकपणा जसं आहे तसं त्यांनी ते प्रेझेंट केलं, तसा तो बैल दाखवला, तसं मालकाचा हावभाव, त्या बैलाचं त्याच्यावरती हट्ट करणं, म्हणजे मालकासोबत आपुलकीनं बोलणं, बैलाची भाषा वेगळी आहे पण ते बोलणं, हा सगळा जो गोष्टी आहेत त्या मनाला खरंच भावतात. अजून काय सांगाल हो बैलांबद्दल किंवा शेती व्यवसायाबद्दल किंवा इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इथं शेतकऱ्यांना सल्ला म्हणजे कसं आहे, शेती आपली पारंपरिक आहे, ती जोपासायलाच पाहिजे आपल्याला.
बरोबर. बरोबर बरोबर.
शेतीची नाही कंटिन्यू राहिलीच पाहिजे आपली.
बरोबर. बैलगाडी क्षेत्राबद्दल तुमचं काय मत आहे?
बैलगाडी क्षेत्राबद्दल कसं झालंय आता आजकाल आजकाल बैल खूप आहेत पळायला, पण कसं झालंय मैदान व्यवस्थित आता थोडीफार होतात थोडीफार नाहीत, त्याच्यामुळे माणसांचं जरा मन खचावल्यागत झालंय, त्याच्यामुळे जरा जास्त शर्यत बैल येत नाहीत.
बरोबर. त्याच्यामुळे येत नाहीत. त्यांना खरं आहे, म्हणजे सगळ्यांनी खरं तर यावं. स्पर्धा कधी भारी होते माहिती आहे का? अनेक लोक त्या स्पर्धेत आले असतील, त्यामुळे अनेकाच्या सहभाग घेऊन हेल्दीपणा तो खेळ खेळणं, प्रशासनाच्या नियमावलींचं पालन करणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. किरणजींनी आत्ता सकाळच्या 9:30, 10:30, 9:45 झाले मित्रांनो. ढगाळ वातावरण आहे, बैल आहे आणि अतिशय चांगली मुलाखत सकाळच्या वातावरणात होते, याचा खूप आनंद आहे. किरणजी, तुम्ही वेळ दिला, तुम्ही इथं तुमचं मन मोकळेपणाने गप्पा मारला, खूप खूप धन्यवाद.
तुमचे खूप आभार.